नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. विषय मराठी, इयत्ता पहिली, घटक पूर्णविरामाची ओळख. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण पूर्णविरामाची ओळख करून घेणार आहोत. बघा, या ठिकाणी काही शब्द दिलेले आहेत, ते शब्द बघूया आपण. प्रत्येक गटातील एक शब्द घ्यायचा आहे. या ठिकाणी तीन गट दिलेले आहेत आणि शेवटी एक पूर्णविरामाचं चिन्ह दिसत आहे. प्रत्येक गटातील एक शब्द घ्यायचा आहे आणि आपल्याला एक वाक्य तयार करायचं आहे. तर आपण या प्रत्येक गटातून एक एक शब्द घेऊन आपण एक वाक्य तयार करून घेऊया. बघा तर, आणि अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आपल्याला. सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, अर्थपूर्ण वाक्य तयार करून घ्यायचे आहे. चला तर आपण या तीन गटातून एक एक शब्द घेऊन आपण वाक्य तयार करून घेऊया. आणि वाक्य झाल्यावर शेवटी पूर्णविराम नक्की द्यायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की वाक्य पूर्ण झाल्यानंतर आपल्याला शेवटी पूर्णविराम द्यायचा आहे. पूर्णविरामाचे या ठिकाणी पिवळ्या रंगामध्ये एक चिन्ह दिसत आहे तुम्हाला, ते पूर्णविरामाचं चिन्ह आहे. चला तर पहिलं वाक्य बघा, कमल पाऊस बघ. या ठिकाणी बघा तीन गटातील तीन शब्द घेतले आहेत. बघा, कमल, पाऊस, बघ आणि शेवटी काय दिलं आपण, पूर्णविराम. आलं लक्षात? पहिलं वाक्य आहे कमल पाऊस बघ. दुसरं वाक्य बघूया, रमा कप घे. बघूया कुठून कुठून कोणते शब्द घेतले आहेत. बघा, रमा कप घे आणि शेवटी काय दिलं आपण, पूर्णविराम. तर हा वाक्य आहे रमा कप घे. तिसरं वाक्य बघूया, सलीम इमारत बघ. सलीम इमारत बघ. बघूया, प्रत्येक गटातील एक एक शब्द वापरला आहे आणि आपण शेवटी पूर्णविराम दिला आहे आणि वाक्य तयार झालं आहे सलीम इमारत बघ. चौथं वाक्य बघूया, समीर सरबत पी आणि शेवटी पूर्णविराम. बघूया, प्रत्येक ठिकाणी एक एक शब्द घेतलाय. बघा, समीर सरबत पी, त्याला जो जे जे शब्द घेतले आपण ते शब्द या ठिकाणी मोठे होत आलेले आहेत आणि आपल्याला दर्शवतात की हे हे शब्द घेतलेले आहेत. आलं लक्षात सर्वांना विद्यार्थ्यांनो, लक्षात येत आहे ना? समोरचं वाक्य बघूया, नाना लवकर उचल. नाना लवकर उचल. तर बघूया, तीन शब्द तीन गटातील आहेत. बघूया, नाना लवकर उचल, नाना लवकर उचल. शेवटी वाक्य बघूया आणखी, सहावं वाक्य बघा, उमा सरबत कर. काय वाक्य आहे, उमा सरबत कर आणि शेवटी काय दिलं आहे, पूर्णविराम. बघूया, बघा, उमा सरबत कर आणि शेवटी पूर्णविराम. अशा प्रकारे आपण प्रत्येक गटातील एक शब्द घेतला, त्याचा एक अर्थपूर्ण वाक्य तयार केलं आणि वाक्य झाल्यावर शेवटी आपण पूर्णविराम दिला आहे. अशा प्रकारे या ठिकाणी आपण वाक्य तयार करून घेतले आणि शेवटी पूर्णविराम दिलं तर आपल्याला या माध्यमातून पूर्णविरामाची ओळख करून घेता आली. आलं लक्षात विद्यार्थ्यांनो? आता शब्दखेळ बघूया. या ठिकाणी शेवटी डी येणारे शब्द लिहूया. डी येणारे शब्द बघा, जसे कडी. आणखी काय काय शब्द सांगता येईल तुम्हाला लक्षात असणारे, या तुम्ही ऐकलेले या परिसरातील शब्द बघा. काय असू शकते? कोडी, बरोबर. काय असू शकते? माडी. आणखी डी येणाऱ्यापैकी कोणता शब्द असू शकते? थाळी, बरोबर. समोरचा काय शब्द असू शकते? पाडी, बरोबर. आणखी डी येणारे शब्द कोडी. आणखी सांगा बघू, शेडी, बरोबर. आणखी सांगा बघू, जाडी आणि टाळी. त्याच्यानंतर आहे समोर मडी, लडी, केडी आणि काडी. या प्रत्येक शब्दामध्ये शेवटी डी हा अक्षर आलेला आहे किंवा डी ही डी वापरलेला आहे, शब्द तयार केलेला आहे आणि हे आपण परिसरामध्ये हे शब्द आपण ऐकलेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णविरामाची ओळख आणि शब्दखेळातून नवीन शब्द तयार करून घेतले. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया.